कराड तालुक्यातील अठ्ठावीस ग्रामपंचायतींची सरपंच पदाचे आरक्षण सोडत गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड येथे जाहीर होणार. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर आता ग्रामपंचायत निवडणुकीचे वेध लागले असून मुदत संपूनही या ना त्या कारणाने रखडलेल्या अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी शासनाला आता नव्या वर्षात मुहूर्त मिळाला आहे. राज्य शासनाच्या मुंबई ग्रामपंचायत निवडणूक अधिनियमानुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचित केलेल्या सरपंच पदाच्या आरक्षणानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या कराड तालुक्यातील अठ्ठावीस ग्रामपंचायती पदासाठी सरपंच पदाचे आरक्षण दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर निश्चित करण्याच्या सूचना शासनाने जारी केल्या आहेत. त्यामुळे नवीन वर्षात ग्रामपंचायत निवडणूक धुमशान पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने गाव पातळीवर राजकीय हालचाली गतिमान झाल्याचे दिसून येत आहे. शासनाच्या सरपंच आरक्षण सोडतीच्या परिपत्रकानुसार कराड तालुक्यातील मसूर, कोर्टी, कोरिवळे, तुळसण, विठोबाचीवाडी, पाचपुतेवाडी, वडोली, भिकेश्वर, धनकवडी, कचरेवाडी, जुजारवाडी, कालेटेक, मुनावळे, नारायणवाडी, पवारवाडी, नारायण, संजयनगर काले, डिचोली काले, मुनावळे, नडशी, मेरवेवाडी, कोळेवाडी, शिंगणवाडी, कापिल, वाण्याचीवाडी, माळवाडी, यादववाडी, लोहारवाडी, बाबरमाची, वनवासमाची, राजमाची अशी एकूण अठ्ठावीस ग्रामपंचायतीचा यामध्ये समावेश आहे. अशा आशयाचे पत्रक तहसीलदार कार्यालयाच्या वतीने संबंधित ग्रामपंचायतींना देण्यात आले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसतो तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम लागू झाल्याने तालुक्यातील गावपातळीवर राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. कराड तालुक्यातील मसूरसह अनेक ग्रामपंचायतीची मुदत मार्च दोन हजार चोवीसमध्ये संपली असतानाही गेले आठ नऊ महिने सदर ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ना त्या कारणाने रखडल्या होत्या. सध्या संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक कारभार सुरू आहे. बहुतांशी ग्रामपंचायतींवर यापूर्वी सरपंच पदाचे आरक्षण झाले असले तरी आता पुन्हा नव्याने सरपंच पदाचे आरक्षण सोडत होणार असल्याने अनेक पदाधिकाऱ्यांचा हिरमोड झाला असून नव्याने आरक्षण सोडतीमुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे कोणत्या गावाला कोणते आरक्षण मिळते याची उत्सुकता गाव कारभाऱ्यांना लागून राहिली आहे. सरपंच पदाच्या आरक्षण पूर्तीनंतर लगेचच ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम आराखड्यासाठी शासकीय पातळीवर हालचाली सुरू होणार आहेत. या मुदत संपलेल्या सर्व ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडत गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड येथील मुख्य प्रशासकीय इमारत तिसरा मजला सभागृहात होणार आहे. याची तालुक्यातील ग्रामपंचायत स्थानिक गावपड्यांनी व कार्यकर्त्यांनी नोंद घेऊन उपस्थित राहावे असे सूचित करण्यात आले आहे. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.